नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, संवर्ग 1 आणि संवर्ग 2ची ऑनलाईन बदली प्रक्रिया पार पडलेली आहे. याद्यासुद्धा आलेल्या आहेत आणि आजपासून संवर्ग 3च्या बदली प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपल्यासाठी ऑनलाईन बदली पोर्टलवर संवर्ग 3साठी प्राधान्यक्रम भरण्याकरिता सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आज संवर्ग 3साठी सुधारित रिक्त पदाच्या याद्या जाहीर होतील आणि त्यानंतर तुम्हाला ही बदली पोर्टलवर या ott.mhaardd या वेबसाईटवर आपल्याला हे फॉर्म भरता येणार आहे. तर संवर्ग 2मधल्या सगळ्या शिक्षकांना शुभेच्छा, ज्यांना ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. तर आपण येणारे 4 दिवस म्हणजे 26 ते 29 अखेर 4 दिवस हे बदली अधिकारपात्र संवर्ग 3मधील शिक्षकांना प्राधान्यक्रम बदल्या भरण्यासाठी सुविधा प्राप्त राहणार आहे. तर कसा भरावा आपला संवर्ग 3 मोबाईलवरून ते पाहण्यासाठी विन्सिस ITच्या आपण ऑफिशियल यूट्यूब पेजला जाऊन तो व्हिडिओ बघू शकता की संवर्ग 3चा फॉर्म कसा भर. तर सगळ्यांना बदलीसाठी शुभेच्छा. आपण आपली सर्वांची बदली व्हावी याच आशेसह परत भेटूया. धन्यवाद.